हेडलाईन्स. नाशिकमध्ये कांदा बटाट्यावर धाकड मोर्चा, कांद्याच्या प्रश्नावर नाफेड कार्यालयावर काँग्रेसचा हल्लाबोल, बाळासाहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे जोरदार आंदोलन, कांदा बटाट्याच्या दरावर बवाल, नाशिकमध्ये धडक मोर्चा, नाफेड कार्यालयाचा काँग्रेसकडून घेराव, कांद्यावर राजकीय तापमान, नाशिकमध्ये कांदा बटाटा उत्पादक शेतकऱ्यांचा संताप रस्त्यावर उतरला आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज रात्री नाफेड कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला आणि जोरदार हल्लाबोल करण्यात आला. कांद्याच्या दरातील घसरण आणि बटाट्याच्या विक्रीत होणारा तोटा यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. केंद्र सरकार आणि नाफेडच्या धोरणांवर काँग्रेसकडून तीव्र टीका करत तातडीने हमीभाव जाहीर करण्याची मागणी करण्यात आली. मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी, महिला आणि तरुण सहभागी झाले होते. घोषणाबाजी, नेत्यांची भाषणे आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त यामुळे नाशिकचे वातावरण तापले होते. रिपोर्ट – एजाज शेख, DEZ news Marathi, Nashik.
या विभागातला शेतकरी कष्टाळू आहे, परंतु हे कांदा आंदोलन, हे शेतकऱ्यांचं आंदोलन आपण सुरू करतो आहोत, हे केवळ तुमचं नाशिकचं नाही, या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्याकरता हे सुरू करतोय, आपण लक्षात ठेवा. आणि अनेक शेतकरी आंदोलन याची सुरुवात, अनेक शेतकरी आंदोलनाची सुरुवात जी झाली ती नाशिक जिल्ह्यातून झालेली आहे आणि ती देशभर गेलेली आहे. अरे यशवंतराव चव्हाण साहेबांना संरक्षण मंत्री म्हणून बिनविरोध पाठवणारा नाशिक जिल्हा आहे, शेतकऱ्यांकरता भक्कम उभा राहणारा नाशिक जिल्हा आहे. आणि आता आपण पाहतो आहोत, एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की काय चाललंय नाफेडचं आणि काय चाललंय NCCF यांचं, कोणता भ्रष्टाचार त्यामध्ये चालू आहे आणि हा भ्रष्टाचार पूर्णपणे हा सत्ताधाऱ्यांप्रणित भ्रष्टाचार चालला हे मी आपल्याला या निमित्तानं सांगेल. या नोडल एजन्सीज आहे, किमतीचं स्थिर करण्याकरता आहेत, शेतकऱ्याकडून त्यांनी माल खरेदी केला पाहिजे, यांचा माल कोणाकडून खरेदी होतो हे सुद्धा पाहिलं पाहिजे. आपण पाहिलं असेल NCCF मध्ये, खरं NCCF ही योजना शेतकऱ्यांच्या संस्था शेतकऱ्यांनी माल खरेदी करायचा असं असताना आपल्याला असं दिसतं आहे की इथे ज्या संस्था शेतकऱ्यांच्या मुलांनी स्थापन केल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या राहिलेल्या नाहीत, त्या परकीय कुणीतरी आले, परराज्यातले आले, त्यांच्या झाल्या, सत्ताधाऱ्यांच्या झाल्या, व्यापाऱ्यांच्या झाल्या आणि आता त्या शेतकऱ्यांचं लूट करण्याचं काम करतायत, हे लक्षात घ्या. त्यामुळे अनेक राजकीय नेते सुद्धा आहेत. आमच्या कांदा बटाटा ही संस्था आहे वर्षानुवर्ष काम करणारी, त्यांनी सुद्धा एजन्सी मागितली होती कांदा खरेदी करता.
परंतु त्यांना देण्यात आले नाही, अनुभव नाही म्हणून दिले नाही असं म्हटलं. आणि तुमच्या अवसायनात गेलेल्या, लिक्विडेशन मध्ये गेलेल्या संस्था मात्र आज कांदा खरेदी करतायत. हे कसं? याचे निर्णय अहवाल तयार झाले, भ्रष्टाचाराचे अहवाल तयार झाले. NCCF चे अध्यक्ष जे आहेत ते कुठेतरी गुजरातचे पुढारी आहेत, त्यांनी सुद्धा म्हटलं की याच्यामध्ये घोटाळा आहे. अहवाल तयार केला गेला, केंद्राला पाठवला, पण काहीही त्याच्यावर झालेलं नाही. तुम्ही कोणाला पांघरून घालतात, कोणाचा भ्रष्टाचार झाकून ठेवताय, हे सुद्धा उघड झालं पाहिजे. आणि या भ्रष्टाचाराची चौकशी, या दोन्ही संस्थांमध्ये असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे म्हणून आज शेतकरी पूर्णपणे पेटून उठलेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. खरं म्हणजे या सगळ्यामध्ये दिसतंय की कोट्यावधी रुपयाची उलाढाल होते आहे. ही कोणाकरता होते आहे, भ्रष्टाचार कोणाकरता होतो आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे मोठं रॅकेट आहे ज्याच्यामध्ये अधिकारी वर्ग सुद्धा आहे, केंद्राचे काही अधिकारी वर्ग आहे, राज्याचे काही अधिकारी वर्ग आहे, व्यापारी मंडळी काही आहेत, परराज्यातले अनेक धनदांडगे याच्यामध्ये उतरले आणि ही पिळवणूक ते करतायत. कोणाच्या आशीर्वादानं हे चाललेलं आहे? या बोगस संस्था झाल्या कशा, त्यांना धंदा दिला कसा, आणि ते शेतकऱ्याकडून माल खरेदी करतात का व्यापाऱ्याकडून करतात, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये तफावत आहे. आणि या सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी म्हणून आजचा हा मोर्चा आपण काढतो आहोत. इथे अत्यंत चांगलं नियोजन राजाभाऊंनी केलं, सुरुवात करतो आहोत आम्ही. पण मी सगळ्यांना सांगेल, शेतकऱ्याकरता काम करणाऱ्या सगळ्या संघटना सगळ्यांना सांगेल की आपण सहभागी व्हा. चांदवडला तुम्ही या, चांदवडची कांदा परिषद ही होते आहे श्रीजी कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली, तिथं तयारी आम्ही करतो आहोत. हा आवाज शेतकऱ्यांच्या, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आवाज आहे, भारतातल्या शेतकऱ्यांचा आवाज आहे. हे दाखवण्याचं काम आपल्याला त्या निमित्तानं सगळ्यांना करायचं आहे आणि ही सुरुवात आपण करतो आहोत. जे काँग्रेसचे कार्यकर्ते आले आहोत त्यांच्या माध्यमातून आता आपण निवेदन आपण देतो आहोत, पण ही सुरुवात आहे. या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे हा आग्रह राहणार आहे आणि तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू राहणार आहे हे तुम्हाला सांगतो. जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आंदोलन हे शेतकरी करत राहतील, कार्यकर्ते करत राहतील. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पाहतो, राहुलजींनी सांगितलं अनेक गोष्टी, कसं खोटं मतदान आहे, मताची चोरी कशी होते, सगळं सांगितलं. आणि सर्व विरोधी पक्ष एकत्र आले, सर्व एकत्र आले, लोकशाही वाचवणाऱ्या संघटना एकत्र आल्या. त्या पद्धतीने शेतकऱ्याकरता सुद्धा सर्वांनी एकत्र यायचंय, कारण हे मताच्या चोरी करून झालेले सरकार तुमच्याकरता काम करणार नाही, थोड्या धनदांडग्यांकरता काम करणार आहे. त्यांचा निषेध आपल्याला करायचा आहे आणि त्यांना आपल्याला भांडून आपला न्याय हक्क आपल्याला मिळवायचा आहे, याकरता काम करावं असं आवाहन या निमित्ताने करतो. आणि माझे
पार्टीचा विजय असो, काँग्रेस पार्टीचा विजय असो. थोडं इकडे सरका, बोर्ड नाही.
कोण म्हणतं देणार नाही? पक्षाचा शेतकऱ्याला हमी भाव, शेतकऱ्याला हमी भाव. थोरात साहेब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. थोरात साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. थोरात साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोल, बोल, हल्ला बोल.